थंडीच्या दिवसाला सुरुवात झाली की प्रत्येकाच्या घरी आवर्जून बनवले जाणारे मेथीचे लाडू किंवा डिंकाचे लाडू. तर आज आपण एक किलोच्या प्रमाणामध्ये मेथी लाडूची रेसिपी पाहणार आहोत. अगदी महिना ते दोन महिने हे लाडू अजिबात खराब होणार नाही. अतिशय पौष्टिक आणि अगदी तोंडात टाकताच विरघळणारे खुसखुशीत अशी आज मेथी लाडूची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपल्या लगेच सुरुवात करूया. नेहमीप्रमाणेच रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. तर सर्वात अगोदर आता लाडू बनवण्यासाठी आपण काय काय साहित्य, काय काय जिन्नस किती प्रमाणामध्ये घेतलेले आहे ते या ठिकाणी मी तुम्हाला दाखवते. तर सर्वात अगोदर इथे मी घेतलेली आहे पाव वाटी मेथी. तर वजनी म्हणाल तर ह्या तीस ग्रॅम एवढ्या मेथ्या घेतलेल्या आहे. त्यानंतर सेम वाटीने आपल्याला घ्यायची आहे पाव वाटी अळशी किंवा याला जवस असे म्हणतात किंवा फ्लॅक्सीड्स. तर हे साधारणतः अशा पद्धतीचे चमकदार आणि अगदी सुळसुळीत असतात. थोड्याफार प्रमाणात हे जे हलीम असतात ना हे त्याच पद्धतीमध्ये दिसतात, परंतु हे थोडेसे चपटे असतात. त्यानंतर इथे मी एक वाटीभर म्हणजे साधारणतः शंभर ग्रॅम वजनाने हा जो डिंक आहे तो घेतलेला आहे. तर इथे हलीम किंवा याला अळीव किंवा ह्याला हळीव असे वेगवेगळ्या नावाने ओळखले जातात. तर हे सुद्धा मी अर्धी वाटी घेतलेले आहे. त्यासोबतच इथे घेतलेले आहे मी सूर्यफुलाच्या बिया. या तुम्हाला कुठल्याही किराणा मालाच्या दुकानात किंवा आयुर्वेदिक दुकानात आरामात मिळून जातील, कारण ज्या सूर्यफुलाच्या बिया आहे ह्या थंडीमध्ये खाणे खूपच फायदेशीर आहे. त्यासोबत लाडूंमध्ये सर्वात महत्त्वाचा जो घटक आहे तो म्हणजे इथे गोडांबी. त्यानंतर इथे घेतलेले आहे भोपळ्याच्या बिया. तर ह्यासुद्धा मी पाव वाटी घेतलेल्या आहे आणि जे गोडांबी आहे ते आपल्याला साधारणतः पन्नास ग्रॅम एवढे घ्यायचे आहे. तर साधारणतः अर्धी वाटी एवढे गोडांबी घेतलेले आहे. त्यानंतर इथे एक वाटी ड्रायफ्रूट. आता हे ड्रायफ्रूटचं जे प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त घेऊ शकता. तर इथे मी अर्धा किलो एवढी खारीक पावडर घेतलेली आहे. तर ही खारीक पावडर कशी बनवायची याची रेसिपी मी ऑलरेडी चॅनलवरती अपलोड केलेली आहे, बघितली नसेल तर नक्की पहा. तर अर्धा किलो मी एवढी खारीक पावडर घेतलेली आहे. त्यासाठी इथे मी तीनशे ग्रॅम एवढा गूळ घेतलेला आहे, साधा सेंद्रिय गूळ घेतलेला आहे. तर हा जो गूळ आहे मी छान असा सुरीने बारीक कापून घेतलेला आहे. त्यासोबतच आपल्याला इथे घ्यायचं आहे खोबरं. तर खोबरं किती घ्यायचं आहे तर मी इथे अडीचशे ग्रॅम एवढं खोबरं घेतलेलं आहे, बारीक किसून घेतलेलं आहे. तर अडीचशे ग्रॅम घेतलेलं आहे, म्हणजे अर्धा किलो खारीक पावडर, त्यासाठी अडीचशे ग्रॅम खोबरं आणि तीनशे ग्रॅम आपल्याला गूळ घ्यायचा आहे. त्यासोबतच अजून मी इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. जे चपातीचं पीठ असतं ना तेच मी हे पीठ घेतलेलं आहे एक वाटीभर. त्यानंतर इथे मी पाव वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. अगदी चार चमचे इथे मी ज्या टरबुजाच्या बिया असतात किंवा याला मगज बिया असे म्हणतात, थोडीशी इथे मी जायफळ पावडर घेतलेली आहे एक चमचाभर. एक चमचाभर आपल्याला सुंठ पावडर घ्यायची आहे आणि एक चमचाभर आपल्याला वेलची पावडर घ्यायची आहे. आता हे सर्व जिन्नस झालेले आहे. त्यासाठी इथे आपल्याला लागणार आहे तीनशे ग्रॅम एवढं तूप, साजूक तूप घेतलेलं आहे.
तर सर्वात अगोदर आपल्याला मेथ्या ज्या आहेत त्या भिजत घालायच्या आहे. तर त्यासाठी त्या ज्या मेथ्या आहे त्या आपल्याला छान खमंग भाजून घ्यायच्या आहे. थंडीमध्ये मेथ्या खाणे खूपच आरोग्यदायी आहे, फायदेशीर आहे, कारण मेथीमुळे बऱ्याच महिलांमध्ये कंबरदुखीचा जो त्रास असतो ना तो कमी करण्याची क्षमता असते. त्यामुळे थंडीमध्ये मेथीचं सेवन हे आवर्जून केलं पाहिजे. आता ह्या मेथ्या ज्या आहेत त्या आपल्याला हलक्याशा भाजून घ्यायच्या आहे, जास्तही भाजायच्या नाही, नाहीतर आपल्या ज्या मेथ्या आहे त्या जास्त कडू होतील. त्यासाठी अगदी गव्हाळ गव्हाळ ह्या भाजून घ्यायच्या आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मस्त अशी बारीक पूड करून घ्यायची आहे. भाजल्याशिवाय मेथीची पावडर छान तयार होत नाही. तर मस्त अशी पावडर आपल्याला आता तयार करून घ्यायची आहे. तर ही पावडर आपली तयार झालेली आहे. तर आता ही आपण तुपामध्ये भिजत ठेवूया. तर वाटीमध्ये सर्व जी पावडर आहे ती काढून घेऊया. तर आता या ठिकाणी जे मेथीचं प्रमाण आहे हे तीस ग्रॅम घेतलेलं आहे. तुम्हाला जर वाढवायचं असेल तर तुम्ही पन्नास ग्रॅम एवढंसुद्धा घेऊ शकता. आता हे भिजवण्यासाठी इथे मी तूप जे आहे ते छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये ह्या मेथ्या आपण दोन ते तीन तासासाठी भिजत ठेवणार आहोत, किंवा जास्त वेळ जरी भिजत ठेवलं तरीही चालेल, किंवा अगोदरच रात्रीच भिजत घातल्या तरीही चालेल. परंतु जर तुमच्याकडे वेळ नसेल तर दोन ते तीन तासापर्यंत ह्या मेथ्या आपल्याला छान अशा भिजत ठेवायच्या आहे. आता हे तूप मेथ्यांमध्ये छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे दोन ते अडीच तास आपण हे असंच भिजत ठेवूया. मेथ्या भिजत आहे तोपर्यंत आपण बाकीचे जे राहिलेले साहित्य आहे त्याची तयारी करून ठेवायची आहे. तर या ठिकाणी मी दोन ते अडीच तास आपल्या ज्या मेथ्या आहे हे छान अशा भिजलेल्या आहे. थंडीचे दिवस असल्यामुळे तूपसुद्धा छान घट्ट झालेलं आहे, त्यामुळे आपल्याला हे थोडंसं चमच्याने व्यवस्थित मोकळं करून घ्यायचं आहे. आता ही जी मेथी आहे ना ती आपल्याला पुन्हा एकदा भाजून घ्यायची आहे, परंतु ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे ही भाजायची कशी. त्यामुळे हे जे मेथीतला कडूपणा आहे हा कमी होणार आहे आणि आपले जे लाडू आहे ना हे अजिबात जास्त कडू लागणार नाही. बऱ्याच जणांना जे मेथीचे लाडू असतात ना हे कडू आवडत नाही, परंतु ज्या पद्धतीने आपण ही मेथी वापरणार आहोत ना त्या पद्धतीने जर तुम्ही लाडू बनवले तर तुमचे लाडूसुद्धा अजिबात कडू होणार नाही. आता हे छान व्यवस्थित मोकळं करून घेतलं, जरा वेळासाठी साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत बाकीचे जे राहिलेले साहित्य आहे ते छान असे भाजून घेऊया. सुरुवातीला इथे मी जी उडदाची डाळ आहे ती छान अशी मीडियम गॅसवरती छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतली. त्यानंतर सेम कढाईमध्ये जे आपले हळीव आहे ते सुद्धा आपल्याला अगदी चटचट उडेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. गॅस आपल्याला मंदच ठेवायचा आहे. आता हे जे हळीव आहे ना हे अजिबात जास्त आपल्याला डार्क रंगावर भाजायचे नाही, नाहीतर हे खाताना कडवट लागेल, याची चव कडवट होईल. त्यासाठी अगदी हलकेसे गव्हाळ रंगावर आपल्याला हे भाजायचे आहे. सोबतच आता जे अळसी किंवा जवस ते सुद्धा आपण छान असे खमंग भाजून घेऊया. कुठलाही पदार्थ आपल्याला अजिबात जास्त काळपट होईपर्यंत भाजायचा नाही, हलका हलका थोडासा आपल्याला गरम करायचा आहे, कारण सर्व जे जिन्नस आहे ना त्यामध्ये थोडाफार तरी ओलावा असतो, मॉइश्चर असतं, ते आपल्याला फक्त काढून टाकायचं आहे. त्यामुळे आपले जे लाडू आहे ना हे जास्त काळापर्यंत टिकतील. त्यासाठी आपल्याला हे सर्व जिन्नस भाजून घ्यायचे आहे.
आता ही जी गोडांबी आहे ना तीसुद्धा आपण भाजून घेतलेली आहे. त्यानंतर आता ह्यामध्ये आपण ज्या भोपळ्याच्या बिया आहेत त्यासुद्धा भाजून घेऊया. आता इथे जे साहित्य आपण घेतलेलं आहे याचं जर प्रमाण तुम्हाला कमी किंवा जास्त ठेवायचं असेल तर तुम्ही ते सुद्धा ठेवू शकता, किंवा एखादी जर वस्तू नसेल, जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही ती स्किप केली तरीही चालेल. आता सर्व जिन्नस अगदी छान कुरकुरीत होईपर्यंत मी भाजून घेतलेली आहे. हलकासा ह्यावरती बदामी रंग आलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल, अजिबात कुठलीही जास्त जी वस्तू आहे ती आपल्याला डार्क रंगावर भाजायची नाही, नाहीतर आपले जे लाडू आहे हे कडवट लागण्याची शक्यता असते. त्यासाठी आपल्याला अगदी हलके फक्त कुरकुरीत होईपर्यंतच भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर जे ड्रायफ्रूट आहे ते सुद्धा भाजून घेऊया. इथे तुम्ही ड्रायफ्रूटचं जे प्रमाण आहे ते सुद्धा वाढवू शकता किंवा कमी करू शकता, किंवा तुम्ही तुमच्या आवडीचे जे ड्रायफ्रूट आहे ते सुद्धा यामध्ये टाकू शकता. तर ड्रायफ्रूटला सुद्धा हलकासा असे ब्राऊन स्पॉट आलेले आहे, म्हणजे ड्रायफ्रूटसुद्धा छान असे भाजले गेलेले आहे. तर आता हे सुद्धा काढून घेऊया. सर्व जिन्नस मी या ठिकाणी भाजून घेतलेले आहे. त्यानंतर जी खारीक पावडर आहे ती आपल्याला छान अशी तुपावरती काही मिनिटांसाठी भाजून घ्यायची आहे. गॅस आपल्याला अगदी मंद ठेवायचा आहे, कारण ही खारीक पावडर लगेचच तळाला लागते आणि जळण्याची शक्यता असते. त्यासाठी आपल्याला अगदी गॅस मंद करायचा आणि काही मिनिटांसाठी यातला जो ओलावा आहे, जे मॉइश्चर आहे ते आपल्याला काढायचं आहे. एक ते दीड मिनिटासाठी ही छान अशी परतवून घ्यायची आहे. आता सेम कढाईमध्ये आपण खोबरंसुद्धा भाजून घेणार आहोत. खोबरंसुद्धा कुरकुरीत होईपर्यंत भाजायचं आहे. हलकासा ब्राऊन रंग आला की आपल्याला हे खोबरं काढून घ्यायचं आहे. किंवा बऱ्याचदा काही जण हे जे खोबरं आहे ना न भाजताच वापरतात, खारीक पावडरसुद्धा न भाजताच वापरतात. तशीही वापरली तरीही काहीच हरकत नाही, परंतु अशा पद्धतीने काही मिनिटांसाठी आपण परतवून घेतलं तर आपले जी लाडूंची जी शेल्फ लाईफ आहे तीसुद्धा वाढते, जास्त दिवस टिकतात. यासाठी आपल्याला सर्व जिन्नस जे आहे ते छान असे भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर आता सेम कढाईमध्ये आपला जो डिंक आहे तो आपल्याला तळून घ्यायचा आहे. जे आपण तीनशे ग्रॅम तूप घेतलेलं होतं त्यातलं थोडंसं तूप आता कढाईमध्ये काढून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपला जो डिंक आहे हा सुद्धा छान अगदी पॉपकॉर्नसारखा फुलेपर्यंत तळून काढायचा आहे. गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे, अगदीच छोटाही ठेवू नका आणि मोठाही ठेवू नका, मध्यम गॅसवरती आपण हा तळून काढणार आहोत. अगदी छान फुलेपर्यंत हा तळायचा आहे. तर आता या ठिकाणी तुम्हाला डिंकाचं प्रमाण वाढवायचं असेल तर तुम्ही ते सुद्धा वाढवू शकता. जे आपण सुरुवातीला तीनशे ग्रॅम तूप घेतलेलं होतं तेच आपल्याला थोडं थोडं करून ह्या लाडू बनवण्यासाठी वापरायचं आहे. तर आता या ठिकाणी मी पूर्णपणे तूप वापरलेलं आहे. जर तुम्हाला शेंगदाण्याचं तेल किंवा इतर कुठलं तेल वापरायचं असेल तरी तुम्ही वापरू शकता, परंतु तुपामध्ये जे लाडू आहे ना ते खायला अतिशय टेस्टी आणि पौष्टिकसुद्धा असतात. त्यामुळे मी इथे सजेस्ट करेल की तुम्ही ते शक्यतो तूपच वापरा. तर सर्व जो डिंक आहे तो छान असा अगदी पॉपकॉर्नसारखा फुललेला आहे, तुम्हाला दिसतच असेल मस्त असा. आता त्यानंतर हे सर्व जे जिन्नस आहे जे भाजून घेतलेले ते एका मोठ्या भांड्यामध्ये आता मी काढून घेणार आहे आणि बाकीचे जे राहिलेले जे साहित्य आहे ते सुद्धा आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे. आता जे खोबरं आहे ते तुम्ही असंचही टाकू शकता किंवा थोडंसं मिक्सरला अशा पद्धतीने बारीक केलं तर लाडूंमध्ये छान असं बाइंडिंगसुद्धा येईल. त्यासाठी थोडंसं फिरवून घ्यायचं. सर्व खोबरं मी सेम पद्धतीने मिक्सरला अशाच पद्धतीने बारीक करून घेणार आहे, म्हणजे लाडूंना बाइंडिंगही छान येते आणि त्याचंसुद्धा तेल सुटतं, यासाठी आपण हे मिक्सरला फिरवून घेणार आहोत. सर्व खोबरं या ठिकाणी माझं बारीक करून झालेलं आहे. आता जे बाकीचे राहिलेले साहित्य आहे जे आपण भाजून ठेवलेले होते ते मी पूर्णपणे थंड करून घेतलेले आहे आणि त्यानंतर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून थोडे थोडे करून याची छान अशी बारीक पावडर तयार करून घेतलेली आहे. आता जी उडदाची डाळ आहे तीसुद्धा मी छान मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. थोडीशी रवाळ राहिली तरीही चालेल, काहीच हरकत नाही, खाताना मस्त अशी दाताखाली येईल अळसी. आणि जे हलीम आहे ते एकत्रच मी बारीक करून घेणार आहे. याचीसुद्धा थोडीशी जाडसरच पावडर ठेवायची आहे, जेणेकरून खाताना हे दाताखाली आली पाहिजे. जर तुम्हाला बारीक पावडर हवी असेल तर तुम्ही तशीही करू शकता, परंतु थोडीशी जाडसर असल्यामुळे खाताना ही दाताखाली लागते आणि छानही लागते. जे गोडांबी आहे ते सुद्धा आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया आणि बाकीचे जे साहित्य आहे ते सुद्धा एकत्रच बारीक करून घेऊया. सेम पद्धतीने बाकीचे सर्व जे राहिलेले साहित्य आहे मी जाडसर असे मिक्सरला वाटून घेतलेले आहे. ड्रायफ्रूटची सुद्धा मस्त अशी पावडर आपल्याला तयार करून घ्यायची आहे, ती सुद्धा आता ह्या मिश्रणामध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे. त्यानंतर जो आपला डिंक तळून ठेवलेला होता तो आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि तो सुद्धा छान असा बारीक करून घेऊया. किंवा तुम्ही याला थोडंसं तांब्याने क्रश करून घातलं तरीही चालेल किंवा मिक्सरमध्ये अशा पद्धतीने तुम्ही बारीक करून घेऊ घालू शकता. तर आता सर्व जे जिन्नस आहे ते माझे बारीक करून झालेले आहे. आता त्यानंतर जे गव्हाचं पीठ आपण घेतलेलं होतं, आता ह्याच कढाईमध्ये ज्या कढाईमध्ये आपण डिंक तळलेलं होतं त्यात थोडंसं तूप उरलेलं होतं, त्यातच आता एक वाटी गव्हाचं पीठ आपण घालणार आहोत. जर तुम्हाला गव्हाचं पीठ वापरायचं नसेल तर तुम्ही त्याऐवजी थोडेसे जे गहू आहे ना ते थोडेसे भाजून आणि मिक्सरला थोडेसे रवाळ दळूनसुद्धा वापरू शकता. तर आता ह्यामध्ये तुपाची आवश्यकता लागणार आहे. अर्धा चमचा अजून तूप यामध्ये मी घातलेलं आहे. तर आवश्यकता जशी जशी लागेल तसं तसं यामध्ये आपल्याला तूप घालावं लागणार आहे. तर आता ह्या तुपामध्ये हे जे पीठ आहे अगदी घरभर जोपर्यंत सुगंध पसरत नाही तोपर्यंत छान असं आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. आणि हे छान परतलं गेलं की त्यानंतर जी मेथी आपण भिजवलेली होती तीसुद्धा आपल्याला ह्या गव्हाच्या पिठामध्ये परतवून घ्यायची आहे. तर ही एक खास ट्रिक आहे जी आपले जे लाडू आहे ते अजिबात कडू होणार नाही. अशा पद्धतीने गव्हामध्ये जर मेथी तुम्ही भाजून घेतली तर तुम्ही कितीही मेथी घातली तरीही आपले जे लाडू आहे अगदी जास्त प्रमाणात कडू लागत नाही.
थोड्याफार प्रमाणात हे कडूच लागणार आहे, कारण मेथीचा गुणधर्मच आहे हा कडूपणा. जर तुम्हाला लाडू जर कडू आवडत असेल तर तुम्ही ही तशीचही घातली तरीही चालेल, काहीच हरकत नाही. किंवा अशा पद्धतीने गव्हाच्या पिठामध्ये भाजायची आणि मिक्स करायची. आता हे जे मिश्रण आहे ते सुद्धा आपलं छान व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे, ते सुद्धा बाकीच्या मिश्रणामध्ये मिक्स करून घेऊया. तर आता हे सर्व जे जिन्नस आहे थोडंसं गरम असल्यामुळे सुरुवातीला चमच्यानेच आपण मिक्स करणार आहोत. आता ह्यासाठी आपल्याला पाक तयार करावा लागणार आहे, परंतु त्या अगोदर यामध्ये ज्या आपण सुंठ पावडर घेतलेली होती, जायफळ पावडर घेतलेली होती, वेलची पावडर घेतलेली होती, त्या सर्व आता यामध्ये टाकून घेणार आहोत. कुठलाही गुळाचा पदार्थ जर तुम्ही बनवणार असाल त्यामध्ये बाकीच्या ज्या दोन पावडर आहेत त्या घातल्या नाही तरीही चालेल, परंतु यामध्ये जायफळ पावडर जरूर वापरा. तर आता हे अगोदर आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया, त्यानंतर यामध्ये गुळाचा पाक घालणार आहोत. किंवा तुम्ही ह्यामध्ये गूळ किसून घातला तरीही चालेल किंवा तुम्ही गुळाचा पाक करून घातला तरीही चालेल. आता हे हाताने मी व्यवस्थित एकदा मिक्स करून घेते, कारण सर्व जे जिन्नस आहे हे छान एकजीव झाले पाहिजे, त्यासाठी हाताने एकदा मिक्स करून घेते आणि त्यानंतर यामध्ये गुळाचा जो पाक आहे तो तयार करून टाकून घेऊया. तर या ठिकाणी बाकीचं जे राहिलेलं तीन मोठी पळीभर माझं तूप राहिलं होतं ते टाकून घेणार आहे. जर या ठिकाणी तुम्हाला थोडंफार तुपाची अजून आवश्यकता लागली तर तुम्ही ते वाढवू शकता, कारण काही जिन्नसांचं जे प्रमाण आहे हे कमी जास्त झालं तर थोडंसं तूप आपल्याला जास्त लागू शकतं. तर या ठिकाणी तीन पळी एवढं मी तूप यामध्ये घातलेलं आहे. त्यानंतर जो गूळ आहे बारीक चिरलेला तो सुद्धा ह्यामध्ये टाकून घेऊया. यामध्ये पाणी वगैरे घालायची अजिबात गरज नाही आणि गुळाचा आपल्याला अगदी कडक पाक तयार करायचा नाही, तर फक्त हा वितळून घ्यायचा आहे. तर हा मंद गॅसवरती छान असा वितळून घ्यायचा आहे, सतत हलवायचा म्हणजे जेणेकरून जो गूळ आहे हा तळाशी लागणार नाही. अगदी कडक पाक आपण जसा चिक्कीसाठी बनवतो तसा करायचा नाही, फक्त हा गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे काही मिनिटांसाठी. तर या ठिकाणी आपला जो गूळ आहे हा छान असा वितळला गेलेला आहे, तर इथे तुम्हाला दिसतच असेल. तर हा जो तयार झालेला गुळाचा पाक आहे तो आपण आता ह्या जे मिश्रण आपलं लाडूंसाठीचं तयार आहे त्यावरती घालून घेणार आहोत. तर ही कृती थोडीशी फास्ट करावी लागणार आहे, कारण जसा जसा गूळ थंड होत जातो तसा तसा घट्ट होत जातो. त्यासाठी हा जो पाक आहे हा गरम गरम असतानाच आपल्याला यावरती घालायचा आहे आणि जे मिश्रण आहे ते सुद्धा पटापट मिक्स करायचं आहे. जर थंड झालं तर व्यवस्थित लाडू वळता येत नाही. तर आता मिश्रण जे आहे ते आपण चमच्याने सुरुवातीला मिक्स करून घेऊया, कारण गूळ जो आहे हा भरपूर गरम असल्यामुळे हाताने मिक्स करता येणार नाही, हाताला चटके बसेल. गुळाचा चटकाही फार जोराचा बसतो, त्यामुळे हाताने मिक्स करायचा प्रयत्न करू नका. सुरुवातीला एक ते दोन मिनटं हे तुम्ही चमच्यानेच व्यवस्थित मिक्स करून घ्या. फक्त थोडीशी जी कृती आहे ती आपल्याला फास्ट करायची आहे.
तर आता हलकंसं मिश्रण कोमट झालेलं आहे. पुन्हा एकदा हाताने एकजीव करून घेऊया आणि लगेचच लाडू वळायला घेऊया. तर अतिशय मस्त हे लाडू तयार होतात, खायला अतिशय पौष्टिक आहे, कारण यामध्ये आपण भरपूर सारे औषधीचे गुणधर्म असलेले पदार्थ आहे ते घातलेले आहे, त्यामुळे हे लाडू पौष्टिकसुद्धा होणार आहे आणि थंडीमध्ये आपल्या शरीराची झीज भरून काढण्यासाठी सर्व जे आयुर्वेदिक आपण पदार्थ वापरलेले आहे त्यांची गरज असल्यामुळे आणि शरीराची इम्युनिटी पॉवर वाढवण्यासाठी हे लाडू खूपच फायदेशीर आहे. तर बोलता बोलता मस्त असा आपला गोल गरगरीत हा लाडू तयार झालेला आहे. या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल. जर तुमचं मिश्रण तुम्हाला असं वाटत असेल कोरडं झालेलं आहे तर त्यावेळेला तुम्ही काय करायचं, थोडंसं तूप तुम्ही गरम करून ह्या मिश्रणामध्ये तुम्ही मिक्स करू शकता आणि हे लाडू वळू शकता. परंतु जेवढं आपण प्रमाण घेतलेलं आहे तेवढ्यासाठी तीनशे ते साडेतीनशे ग्रॅम एवढं तूप मला लागलेलं आहे. तर पहिला लाडू या ठिकाणी आपला तयार झालेला आहे. सेम पद्धतीने आता अजून एक लाडू मी तुम्हाला वळून दाखवते. अगदी पटापट हे लाडू तयार होतात. शेवटचा लाडूसुद्धा अगदी जसा सुरुवातीचा लाडू वळला जातो तसाच शेवटचा लाडूसुद्धा वळला जातो. तर फक्त हे लाडू बांधत असताना पटापट बांधायचे. हे मिश्रण गरम गरम असताना लाडूसुद्धा पटापट वळले जातात. जर मिश्रण थंड झालं असं वाटल्यास थोडंसं तुम्ही गरम करून पुन्हा एकदा याचे लाडू वळू शकता. तर मस्त असा दुसराही लाडू या ठिकाणी आपला तयार झालेला आहे. तुम्हाला इथे दिसतच असेल. अतिशय मस्त हे लाडू आपले तयार झालेले आहे. एक किलोच्या प्रमाणामध्ये आपण हे लाडू तयार केलेले आहे. तर आता सेम पद्धतीने राहिलेले सर्व लाडू मी आता तयार करून घेणार आहे. तर आता जेवढं आपण मिश्रण घेतलेलं होतं, जेवढं साहित्य घेतलेलं होतं त्याचबरोबर माझे पन्नास लाडू या ठिकाणी तयार झालेले आहे. तर लाडू पहा काय मस्त असे तयार झालेले आहे. अगदी पौष्टिक हे लाडू आहे. तर थंडीमध्ये प्रत्येकाने ह्यातला एक जरी लाडू खाल्ला तर दिवसभरातला थकवा, कमजोरी नक्कीच तुमची दूर होणार आहे. इतका टेस्टी पण आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे. आता एक लाडू तुम्हाला तोडून दाखवते, म्हणजे आतमध्येपर्यंत किती खुसखुशीत हे लाडू तयार झालेले आहे यावरून तुम्हाला नक्कीच कळेल. तर अगदी मस्त हे खुसखुशीत अगदी जिभेवर ठेवताच विरघळतील असे हे लाडू आपले तयार झालेले आहे. तर मग कशी वाटली तुम्हाला ही मेथी लाडूची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवाराबरोबर, नातेवाईकांबरोबर नक्की शेअर करा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.